दिनांक 1 ऑगस्ट 2024 या दिवशी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांचा जन्मदिवस आहे. तो आपण संपूर्ण महाराष्ट्रभर सकल मराठा समाज महाराष्ट्र साजरा करणार आहे. आम्ही तालुक्यामध्ये तर आपण ठरवलेच आहे वसमत तालुक्यामध्ये की शैक्षणिक साहित्य वाटप करायचं, वृक्षारोपण करायचं, इतरही कार्यक्रम आपण विपुल प्रमाणात घेणार आहोत. परंतु मी माझ्या गावीसुद्धा 500 ते 1000 झाडं लावण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. त्याशिवाय शाळेमध्ये, झेडपीच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणार आहोत. आणि तेथील माझ्या गुरुजनांनी सांगितलेलं आहे की बाबा अशी झाडं लावा, पारंपरिक भारतीय बनावटीची झाडं, वड असेल, पिंपळ असेल, की भरपूर छाया देऊ शकतील आणि भरपूर प्रमाणात ऑक्सिजन देऊ शकतील, प्राणवायू देऊ शकतील. आणि मनोजदादाची एक आठवण म्हणून तुम्ही आम्हाला फक्त रोपटे उपलब्ध करून द्या, 7 ते 8 फूट उंचीची, तर मी त्यांना ते रोपटे उपलब्ध करून देणार आहे. आणि त्यानंतर ती झाडं जगविण्याची जबाबदारी त्यांनी ती घेतलेली आहे. म्हणून 1 तारखेला शैक्षणिक साहित्याचा वाटप आणि वृक्षारोपण आम्ही आमच्या गावी हापसापूर या ठिकाणी करणार आहोत. त्यामध्ये आमचा सकल मराठा समाज हापसापूर त्यामध्ये सहभागी आहे. तेथील गुरुजन, विद्यार्थी सर्व सहभागी आहेत. आणि हे संपूर्ण सकल मराठा समाज वसमतच्या तालुक्याच्या वतीनं मला सहकार्य मिळत आहे आणि मनोजदादांची ही प्रेरणा आहे, म्हणून यामध्ये मी नक्कीच यशस्वी होणार आहे. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे सार्वजनिक ठिकाणी जे आपण झाडं लावतो, यावर्षी झाडं लावतो, पुढच्या वर्षी तिथं फोटो काढतो, झाड गायब असतं, पाहुणे नवीन असतात, असं होता कामा नये. म्हणून आम्ही काही 5-6 शेतकऱ्यांनी असं ठरवलं आहे की आपल्या शेतामध्ये सुद्धा बांधावरती शेतामध्ये शेकडोनं झाडं आम्ही लावणार आहोत. आणि ही सुद्धा प्रेरणा आम्हाला आमच्या तालुका समन्वयक समितीकडून मिळालेली आहे, मनोजदादाकडून मिळालेली आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
कोणी बोलायले का?